सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी बालबाल बचावल्याची घटना घडली आहे. हिवरखेडा शिवारात शेतकरी प्रवीण नागुलकर हे त्यांच्या शेतात तुरीवर फवारणी करत असताना अचानक बिबट्या त्यांच्या समोर आला. आज दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सदरची घटना घडली. शेतकरी प्रवीण नागुलकर हे शेतात फवारणी करत असताना अचानक बिबट्या त्यांच्या समोर आला असता सदर शेतकऱ्याने स्वतःचा बचाव करण्याकरिता फवारणी पंपाचा फवारा बिबट्याच्या अंगावर धरला व फवारणी पंपाचा आवाज वाढवला असता बिबट्या पुढे सरकला. त्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचल्याचे शेतकऱ्यामधून बोलले जात आहे. मात्र या घटनेमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाच्या वतीने शोध सुरू करण्यात आल्याचे सांगण्यात आले. मात्र मात्र तात्काळ या बिबट्याचा वन विभागाने शोध लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी शेतकरी शिवशंकर निरगुडे यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीने आज करण्यात आली आहे.